सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकच विषय चर्चेत आहे, तो म्हणजे मंत्रिमंडळातल्या संभाव्य फेरबदलाचा. ही चर्चा काही साधीसुधी नाही, तर एका मोठ्या राजकीय भूकंपाची नांदी असू शकते. मंत्रिमंडळातून काही मंत्र्यांची विकेट पडणार आणि काही नवीन चेहरे येणार अशी जोरदार चर्चा आहे. यामध्ये सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतलंय ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. कोकाटे यांच्या मंत्रिपदावर असलेल्या टांगत्या तलवारीनं कोकाटे यांनी केलेल्या काही विधानांमुळे सरकार अडचणीत आलं होतं आणि विरोधकांनीही त्यांना घेरलं होतं. त्यामुळे आता त्यांच्यावर सेल्फ गोल केल्याचा आरोप होत आहे. त्यांच्या जागी धनंजय मुंडे यांना पुन्हा संधी मिळेल असा अंदाज होता, पण आता या सगळ्या चर्चेत एक वाईल्ड कार्ड एंट्री होण्याची शक्यता आहे आणि ते नाव आहे शिंदे गटाचे माजी मंत्री तानाजी सावंत यांचं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच तानाजी सावंत यांच्या पुण्यातील निवासस्थानी भेट घेतली. ही भेट काय साधीसुधी नाही. गेल्या नऊ महिन्यांपासून मंत्रिपदापासून दूर असलेले आणि त्यामुळं काहीसे नाराज असलेले सावंत यांच्यासोबतची भेट अनेक अर्थाने महत्त्वाची आहे. राजकीय विश्लेषकांनी या भेटीला केवळ सामान्य शिष्टाचार मानण्याऐवजी उपमुख्यमंत्री शिंदे यांचा एक मोठा राजकीय डावपेच मानलाय. या भेटीनंतर सावंत समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि त्यांना तानाजी सावंत पुन्हा मंत्रिपदी दिसतील अशी आशा आहे. भेटीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे या चर्चेला आणखी बळ मिळालंय. एकनाथ शिंदे यांनी सावंत यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी भेट घेतल्याचं अधिकृतपणे सांगितलं असलं तरी या भेटीमागं भविष्यातील राजकीय समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न असल्याचं स्पष्ट दिसत आहे. मंत्रिमंडळात तानाजी सावंत यांना पुन्हा स्थान द्यायचं झाल्यास सध्याच्या मंत्र्यांपैकी कोणाला बाहेर काढावं लागणार किंवा बाहेर पडावं लागणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला. विशेषतः शिंदे गटातील मंत्री संजय शिरसाट यांचं नावही अडचणीत असल्याचं बोललं जात आहे. या फेरबदलामुळे शिंदे गटात पुन्हा अंतर्गत वाद निर्माण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. एकनाथ शिंदे यांनी हा मास्टरस्ट्रोक खेळून आपल्या गटातील नेत्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केलाय असा एक अर्थ काढला जात आहे. पण या सगळ्याचा परिणाम केवळ शिंदे गटावरच नाही तर सरकारमधील इतर मित्रपक्षांवरही होऊ शकतो. विशेषतः ajit pawar गटालाही यामुळे धक्का बसण्याची शक्यता आहे. त्यांच्या कोट्यातील काही मंत्र्यांच्या कामगिरीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे आता हा फेरबदल फक्त शिंदे गटापुरता मर्यादित राहील की त्याचा परिणाम संपूर्ण मंत्रिमंडळावर होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत आहे. छावा संघटनेचे नेते विजयकुमार घाडगे पाटील यांनी तर स्पष्ट इशारा दिलाय, जर कोकाटे यांचा राजीनामा घेतला नाही तर शेतकऱ्यांना घेऊन राज्यभर आंदोलन केलं जाईल. शेतकऱ्यांची नाराजी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला महागात पडू शकते. आणि दुसऱ्या बाजूला छावा संघटना ही मराठा समाजाच्या संघटनेशी आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध मराठा असाही संघर्ष या निमित्तानं निर्माण होतोय. त्यामुळे मराठा समाजाची नाराजी सुद्धा अजित पवारांना परवडणारी नाही. ajit pawar यांच्यासमोर ही एक मोठी कोंडी निर्माण झाली.
तसेच ajit pawar आणि माणिकराव कोकाटे यांची एक गुप्त बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवारांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. मात्र सध्या तरी त्यांचं मंत्रिपद शाबूत ठेवण्यात येईल अशी चर्चा सध्या होताना पाहायला मिळत आहे. या सगळ्या घडामोडींवरून एक गोष्ट स्पष्ट आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अनेक पडद्यामागे सूत्र हलवली जात आहेत. आगामी मंत्रिमंडळ विस्तार आणि फेरबदल फक्त काही मंत्र्यांच्या भवितव्याचा प्रश्न नाही, तर तो राज्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची ताकद ठेवणार आहे. तानाजी सावंत परत येतात की आणखी कोणाला संधी मिळते हे लवकरच कळेल. पण एक गोष्ट नक्की आहे, ही वाईल्ड कार्ड एंट्रीची चर्चा अनेक समीकरणं बदलू शकते आणि राजकारणातला थरार वाढवू शकते. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे ट्वेंटी ट्वेंटीची मॅच आहे. कोण आउट होईल कोण इन होईल सांगता येत नाही. एकनाथ शिंदे मास्टर स्ट्रोक खेळण्याच्या तयारीत आहेत. तानाजी सावंत यांच्या एंट्रीची शक्यता पक्की आहे. अजित पवारांसमोर आता जबरदस्त चक्रव्यूह उभा आहे. माणिकराव कोकाटे यांची खुर्ची टिकणार का की शिंदेंचं वाईल्ड कार्ड सरकारच्या डावात डावाला नवान कलाटणी देणार, या सगळ्या गोष्टी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत यांची पुन्हा मंत्रिपदी नियुक्ती होऊ शकते का? काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.